नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 100 दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. इतिहासात आपण प्रश्न निर्मितीवर जास्त भर दिला पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओजमध्ये प्रश्न निर्मितीबाबत मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण इतिहास विषयातील 10वं प्रकरण पाहत आहोत, सशस्त्र क्रांतिकारी चळवळ. मागील 6 वर्षांमध्ये एक एक गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहेत. चला तर मग पाहूया या धड्यात नेमकी काय आहे. सशस्त्र क्रांतिकारी चळवळ. सन 1857 पूर्वी इंग्रजी सत्तेविरुद्ध झालेले उठाव आणि 1857चा स्वातंत्र्य लढा यांचा अभ्यास आपण केला आहे. त्यानंतरच्या काळात रामसिंह कुका यांनी पंजाबमध्ये सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले होते. इथे असा प्रश्न तयार होऊ शकतो की पंजाबमध्ये सरकारविरोधी उठावाचे आयोजन कोणी केले होते? रामसिंह कुका यांनी केले होते. पुढचा मुद्दा, वासुदेव बळवंत फडके. महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा वासुदेव बलवंत फडके यांनी दिला. महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा कोणी दिला? वासुदेव बलवंत फडके यांनी दिलेला आहे. त्यांनी वस्ताद लहुजी साळवे त्यांच्याकडे शस्त्रविद्येचे शिक्षण घेतले. वस्ताद लहुजी साळवे यांच्याकडे शस्त्रविद्येचे शिक्षण कोणी घेतले? तर वासुदेव बळवंत फडके यांनी घेतलेले आहे. ब्रिटिश सरकारने त्यांची रवानगी एडनच्या कारागृहात केली. ब्रिटिश सरकारने त्यांची रवानगी कुठे केली? तर एडनच्या कारागृहात केली. तेथेच त्यांना 1883 मध्ये मृत्यू झाला. वासुदेव बलवंत फडके यांचा मृत्यू कधी झाला? तर 1883 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. चाफेकर बंधू. सन 1897 साली पुण्यात प्लेगच्या साथीचा बंदोबस्त करताना प्लेग कमिशनर रँड यांनी जुलूम जबरदस्ती केली. प्लेग कमिशनर रँड यांनी जुलूम जबरदस्ती कधी व कोठे केली? तर 1897 साली पुण्यात केली.
त्यांचा बदला म्हणून दामोदर व बाळकृष्ण या चाफेकर बंधूंनी 22 जून 1897 रोजी रँडचा वध केला. दामोदर व बाळकृष्ण या चाफेकर बंधूंनी रँडचा वध कधी केला? तर 22 जून 1897 मध्ये. दामोदर, बाळकृष्ण व वासुदेव हे तीन बंधू व त्यांचे सहकारी महादेव रानडे यांना फाशी झाली. दामोदर, बाळकृष्ण व वासुदेव हे तीन बंधू, त्यांचे सहकारी कोण होते? महादेव रानडे होते. या सुमारास बिहारमधील मुंडा आदिवासींनी बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली सरकारविरुद्ध फार मोठा उठाव केला. बिहारमधील मुंडा आदिवासींनी कोणाच्या नेतृत्वाखाली सरकारविरुद्ध मोठा उठाव केला? तर बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली. अभिनव भारत. सन 1900 मध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी नाशिक येथे मित्रमेला हा क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. मित्रमेला ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना कोणी व केव्हा स्थापन केली? तर 1900 मध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी स्थापन केलेली आहे. 1904 साली याच संघटनेला अभिनव भारत असे नाव देण्यात आले. 1904 साली या संघटनेला कोणते नाव देण्यात आले? तर उत्तर आहे अभिनव भारत. उच्च शिक्षण घेण्याच्या निमित्ताने सावरकर कुठे गेले? तर ते इंग्लंडला गेले. जोसेफ मॅझिनी या प्रसिद्ध इटालियन क्रांतिकारकाचे स्मृतिदायी चरित्र लिहिले. जोसेफ मॅझिनी या प्रसिद्ध इटालियन क्रांतिकारकाचे स्मृतिदायी चरित्र कोणी लिहिले? तर स्वातंत्र्यवीर वी. दा. सावरकर यांनी लिहिलेले आहे. असे प्रतिपादन करणारा 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ त्यांनी लिहिला. स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर यांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ त्यांनी लिहिला. 50 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा भोगवण्यासाठी सावरकरांनी अंदमानला नेण्यात आले. 50 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा भोगवण्यासाठी सावरकरांना कोठे नेण्यात आले? तर अंदमानाला नेण्यात आले. ते तिथे 10 वर्ष होते. माझी जन्मठेप या आत्मचरित्रात सावरकरांनी अंदमानातील या त्या भयंकर दिवसांचे अनुभव लिहून ठेवले.
आत्मचरित सावरकरांनी अंदमानातील या भयंकर दिवसांचे अनुभव कुठल्या आत्मचरित्रात लिहून ठेवले आहेत? तर माझी जन्मठेप या आत्मचरित्रात लिहून ठेवले आहेत. तेथे सावरकरांनी जातीभेद निर्मूलन, अस्पृश्यता निवारण, सहभोजन, भाषा शुद्धीकरण अशा सामाजिक चळवळी केल्या. सावरकरांनी सामाजिक चळवळी कोणत्या केल्या? तर जातीभेद निर्मूलन, अस्पृश्यता निवारण, सहभोजन, भाषा शुद्धीकरण या चळवळी केल्या. ते एक थोर साहित्यिक होते. 1938 साली मुंबई येथे भरलेल्या मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर स्वातंत्र्यवीर वीरा सावरकर. किंवा मराठी साहित्य संमेलन कुठे व कधी भरण्यात आले? तर 1938 साली मुंबईत भरण्यात आले. या शिक्षेचा बदला घेण्यासाठी अनंत लक्ष्मण कान्हेरे या युवकाने नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याचा वध केला. नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याचा वध कोणी केला? तर अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी केलेला आहे. जॅक्सनच्या वधाचा संबंध सरकारने स्वातंत्र्यवीर सावरकरांशी जोडला. बघा प्रश्न, जॅक्सनच्या वधाचा संबंध सरकारने कोणाशी जोडला? तर स्वातंत्र्यवीर सावरकरांशी जोडलेला आहे आणि त्यांना अटक करून त्यांच्यावर खटला भरला. न्यायालयाने त्यांना 50 वर्षांची सश्रम कारावासाची शिक्षा फरमावली. त्यांना किती वर्षाची शिक्षा झाली होती? तर त्यांना 50 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा झाली होती. बंगालमधील क्रांतिकारी चळवळ. बंगालच्या फाळणीनंतर ब्रिटिश विरोधी प्रक्षोभ अधिकच तीव्र झाला. कोणत्या घटनेनंतर ब्रिटिशांविरुद्ध प्रक्षोभ अधिकच तीव्र झाला होता? तर बंगालच्या फाळणीनंतर. ब्रिटिश अधिकाऱ्यांना जरब बसवणे, ब्रिटिश शासन यंत्रणा खिलखिली करणे, ब्रिटिश सरकारचा लोकांना वाटणारा दरारा नाहीसा करणे, ब्रिटिशांची सत्ता उलटून टाकणे ही त्यांची प्रमुख उद्दिष्टे होती. बंगालमधील क्रांतिकारी चळवळीची उद्दिष्टे कोणती? आणि त्याखाली आपल्याला 4 मुद्दे दिलेले जातील, त्यातील आपल्याला अयोग्य ओळखायचं आहे.
बघा, बंगालमध्ये अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना कार्यरत होती. बंगालमध्ये कुठली संघटना कार्यरत होती? तर उत्तर आहे अनुशीलन समिती. अरविंद घोष यांचे बंधू बारिंद्र कुमार घोष हे या संघटनेचे प्रमुख होते. बारिंद्र कुमार घोष हे कोणाचे बंधू होते? तर अरविंद घोष यांचे बंधू होते. अनुशीलन समिती या संघटनेचे प्रमुख कोण होते? उत्तर आहे बारिंद्र कुमार घोष. कोलकात्याजवळील टिंबटिंब येथे या समितीचे बॉम्ब तयार करण्याचे केंद्र होते. तर माणिकताला येथे या समितीचे बॉम्ब तयार करण्याचे केंद्र होते. 1908 साली खुदिराम बोस व प्रफुल्ल चाकी या अनुशीलन समितीच्या सदस्यांनी किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार करण्याची योजना आखली. खुदिराम बोस व प्रफुल्ल चाकी या अनुशीलन समितीच्या सदस्यांनी कोणाला ठार करण्याची योजना आखली? तर किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार करण्याची योजना आखली होती. बघूया आपण पुढे. आता आपण पुढे पाहूया. रासबिहारी बोस व सचिंद्रनाथ सन्याल यांनी क्रांतिकारी संघटनांचे जाले बंगालबाहेर विस्तारले. क्रांतिकारी संघटनांचे जाले बंगालबाहेर कोणी विस्तारले? तर रासबिहारी बोस व सचिंद्रनाथ सन्याल यांनी विस्तारले. व्हाईसरॉय लॉर्ड हार्डिंग्जवर बॉम्ब फेकण्याचे धाडसी कृत्य रासबिहारी बोस व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. व्हाईसरॉय लॉर्ड हार्डिंग्जवर बॉम्ब फेकण्याचे धाडसी कृत्य कोणी केले? तर उत्तर आहे रासबिहारी बोस व त्यांचे सहकारी. पण हल्ल्यातून लॉर्ड हार्डिंग्ज बचावला. इंडिया हाऊस, लंडन येथील इंडिया हाऊस हे अशा सहाय्याचे महत्त्वाचे केंद्र होते. बघा प्रश्न, इंडिया हाऊस कोठे होते? तर ते लंडनमध्ये होते. पंडित श्यामजी कृष्ण वर्मा या भारतीय देशभक्ताने इंडिया हाऊसची स्थापना केली. इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे. मादाम कामा यांनी जर्मनीत स्टुटगार्ड येथे भरलेल्या जागतिक समाजवादी परिषदेत भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला. समाजवादी परिषदेत भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न कोणी उपस्थित केला? तर मादाम कामा यांनी तो उपस्थित केलेला आहे. इंडिया हाऊसशी निगडीत असलेल्या दुसऱ्या क्रांतिकारी म्हणजेच मदनलाल धिंगरा हा तरुण होय. बघा प्रश्न, इंडिया हाऊसशी निगडीत असलेला दुसरा क्रांतिकारी कोण होता? तर मदनलाल धिंगरा. त्यांनी कर्झन वायली या इंग्रज अधिकाऱ्याला ठार केले. कर्झन वायली या इंग्रज अधिकाऱ्याला ठार कोणी केले? तर मदनलाल धिंगरा यांनी केले. त्याबद्दल धिंगरा यांना फाशी देण्यात आलेली आहे. ब्रिटिशांच्या शत्रूंची मदत घेऊन भारतामध्ये सत्तांतर घडवून आणता येईल, भारतीय सैनिकांची या प्रयत्नात साथ घेता येईल असे क्रांतिकारकांना वाटत होते. या संधीचा लाभ घेण्यासाठी क्रांतिकारक संघटना स्थापना झाल्या. गदर ही त्यांतील एक प्रमुख संघटना आहे. क्रांतिकारक संघटनेतील प्रमुख संघटना कोणती होती? तर गदर. अमेरिका व कॅनडा येथील भारतीयांनी गदर या संघटनेची स्थापना केली. अमेरिका व कॅनडा येथील भारतीयांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली? तर गदर या संघटनेची स्थापना केलेली आहे. लाला हरदयाल, भाई परमानंद, डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे इत्यादी क्रांतिकारक या संघटनेचे प्रमुख नेते होते. इथे आपल्याला वेगळा घटक ओळखा असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. गदर म्हणजेच विद्रोह. गदर हे या संघटनेच्या मुखपत्राचे नाव होते. संघटनेच्या मुखपत्राचे नाव कोणते होते? तर गदर. भारतीय क्रांतिकारांच्या साहसी कृत्यांची माहिती सांगितली जाईल. अशा प्रकारे राष्ट्रप्रेम व सशस्त्र क्रांती यांचा संदेश गदर या मुखपत्राने भारतीयांना दिला. राष्ट्रप्रेम व सशस्त्र क्रांती याचा संदेश कोणत्या मुखपत्रात भारतीयांना दिला? तर गदर या मुखपत्रात दिला आहे.
बर्लिनमध्ये वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, भूपेन दत्त आणि हरदयाल यांनी जर्मन परराष्ट्र खात्याच्या सहकार्याने ब्रिटिश विरोधी योजना आखल्या. ब्रिटिश विरोधी योजना कोणी आखल्या? तर बर्लिनमधील वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, भूपेन दत्त आणि हरदयाल यांनी ब्रिटिशांविरुद्ध योजना आखल्या. सन 1915मध्ये महेंद्र प्रताप, बरकतुल्ला व ओबिदुल्ला सिंधी यांनी काबूलमध्ये स्वतंत्र भारताच्या हंगामी सरकारची स्थापना केली. हंगामी सरकारची स्थापना कोणी केली व ती कधी केली? तर 1915मध्ये महेंद्र प्रताप, बरकतुल्ला व ओबिदुल्ला सिंधी यांनी काबूलमध्ये स्वतंत्र भारताच्या हंगामी सरकारची स्थापना केली होती. क्रांतिकार्याला लागणारा पैसा जमवण्यासाठी त्यांनी रेल्वेतून नेला जाणारा सरकारी खजिना कुठे व कोणत्या रेल्वे स्टेशनवर लुटला? तर 9 ऑगस्ट 1925 रोजी काकोरी या रेल्वे स्टेशनजवळ लुटला. यालाच काकोरी कट म्हटले जाते. अशफाक उल्ला खान, रामप्रसाद बिस्मिल, रोशन सिंग, राजेंद्र लाहिरी यांना फाशी देण्यात आली. फाशी कोणाला देण्यात आली? तर अशफाक उल्ला खान, रामप्रसाद बिस्मिल, रोशन सिंग, राजेंद्र लाहिरी. इथे आपल्याला वेगळा घटक ओळखा असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. चंद्रशेखर आझाद मात्र पोलिसांच्या हाती सापडले नाहीत. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. समाजवादी विचारांनी प्रभावित झालेल्या तरुणांनी देशव्यापी क्रांतिकारी संघटना उभी करण्याचे ठरवले. देशव्यापी क्रांतिकारक संघटना उभी करण्याचे कोणी ठरवले? तर समाजवादी विचारांनी प्रभावित झालेल्या तरुणांनी ठरवले होते. चंद्रशेखर आझाद, भगतसिंह, राजगुरू, सुखदेव इत्यादी तरुण यामध्ये प्रमुख होते. बघा, इथे वेगळा घटक ओळखा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे सर्व क्रांतिकारक धर्मनिरपेक्ष विचारसरणीचे होते. धर्मनिरपेक्ष विचारसरणीचे कोण होते? तर चंद्रशेखर आझाद, भगतसिंह, राजगुरू, सुखदेव इत्यादी तरुण प्रमुख होते व ते धर्मनिरपेक्ष विचारसरणीचे होते. 1928 साली दिल्लीच्या फिरोजशहा कोटला मैदानावर झालेल्या बैठकीमध्ये या तरुणांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना केली. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना कधी झाली? तर 1928मध्ये. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी आणि तिचे प्रमुख होते Chandrashekhar Azad. Hindustan Socialist Republican Army याचे प्रमुख कोण होते? तर उत्तर आहे चंद्रशेखर आझाद. बघा, आपण आता पुढे पाहूया. भगतसिंह व राजगुरू यांनी लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सॉन्डर्स या अधिकाऱ्याला गोळ्या घालून ठार केले. बघा, भगतसिंह व राजगुरू यांनी लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी टिंबटिंब या अधिकाऱ्याला गोळ्या घालून ठार केले, तर सॉन्डर्स. भगतसिंह, राजगुरू व सुखदेव यांना 23 मार्च 1931 रोजी लाहोरच्या तुरुंगात फाशी देण्यात आले. लाहोरच्या तुरुंगात कोणाला व कधी फाशी देण्यात आले? तर भगतसिंह, राजगुरू व सुखदेव यांना 23 मार्च 1931 रोजी फाशी देण्यात आले. किंवा भगतसिंह, राजगुरू व सुखदेव यांना कोणत्या तुरुंगात फाशी देण्यात आले? तर लाहोरच्या तुरुंगात. चंद्रशेखर आझाद मात्र शेवटपर्यंत पोलिसांच्या हाती सापडले नाहीत. पुढे अलाहाबादच्या अल्फ्रेड पार्कमध्ये पोलिसांशी झालेल्या चकमकीत ते ठार झाले. अलाहाबादच्या अल्फ्रेड पार्कमध्ये पोलिसांशी झालेल्या चकचकीत कोण ठार झाले? तर चंद्रशेखर आझाद. चितगाव शस्त्रागारावरील हल्ला. सूर्यसेन हे बंगालमधील चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख होते. चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख कोण होते? तर सूर्यसेन. त्यांनी आपल्याभोवती अनंत सिंग, गणेश घोष, कल्पना दत्त, प्रीतिलता वडेदार अशांसारख्या निष्ठावान क्रांतिकारांची फौज गोळा केली. इथे आपल्याला वेगळा घटक ओळखा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
योजनेप्रमाणे 18 एप्रिल 1930 रोजी क्रांतिकारकांनी चितगावमधील दोन शस्त्रागारांतील शस्त्रास्त्रे ताब्यात घेतली. क्रांतिकारकांनी चितगावमधील दोन शस्त्रागारांतील शस्त्रास्त्रे कधी ताब्यात घेतली? तर 18 एप्रिल 1930 रोजी. 16 फेब्रुवारी 1933 रोजी सूर्यसेन व त्यांचे काही सहकारी पोलिसांच्या हाती सापडले. सूर्यसेन व त्यांच्या 12 सहकाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. सूर्यसेन व त्यांचे सहकारी पोलिसांच्या हाती कधी सापडले? तर 16 फेब्रुवारी 1933मध्ये. सूर्यसेन व त्यांच्या 12 सहकाऱ्यांना कशाची शिक्षा देण्यात आली? फाशीची. किंवा सूर्यसेन यांचे किती सहकारी होते? तर त्यांचे 12 सहकारी होते. प्रीतिलता वड्डेदारने पोलिसांच्या हाती न लागता आत्माहुती दिली. आत्माहुती कोणी दिली? तर प्रीतिलता वड्डेदारने. चितगाव उठावामुळे क्रांतिकारी चळवळीला गती मिळाली. कोणत्या उठावामुळे क्रांतिकारी चळवळीला गती मिळाली? तर चितगाव उठावामुळे. शांती घोष व सुनीता चौधरी या दोन शालकरी मुलींनी जिल्हा न्यायाधीशाला ठार केले. कोणत्या दोन मुलींनी जिल्हा न्यायाधीशाला ठार केले? तर शांती घोष व सुनीती चौधरी. तर बीना दास या युवतीने कोलकाता विद्यापीठाच्या पदवीदान समारंभात गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या. गव्हर्नरवर गोळ्या कोणी झाडल्या? तर बीना दास. जालियनवाला बाग हत्याकांडाला जबाबदार असणाऱ्या ओडवायर याचा वध सरदार उधमसिंग यांनी इंग्लंडमध्ये 1940 साली केला. ओडवायर याचा वध कोणी व कुठे केला? तर सरदार उधमसिंग यांनी इंग्लंडमध्ये 1940 साली केला. भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये क्रांतिकारी चळवळीने महत्त्वाचे योगदान दिले. भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये कोणत्या चळवळीने महत्त्वाचे योगदान दिले? तर क्रांतिकारी चळवळीने हे उत्तर आहे.